बालाघाट मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी पत्रकार विष्णू पोले आणि मी सध्या अहमदपूर आणि चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातील जनतेचं मत काय आणि जनतेच्या मनातील आमदार कोण कोण हे मी जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर मामा, आपलं नाव काय?
श्रीकृष्ण सुदाम सुरवसे.
बरं, आपल्याला आता ह्या विधानसभा मतदारसंघातील पूर्ण कोल बघितल्याच्या नंतर कोण आमदार होईल असं वाटतंय?
गणेशदादा हे होतील, कारण तर OBC factor भरपूर चालेल, बहुजनाची साथ आहे, त्याच्यामुळं OBC factor 101% चालणार आहे.
अच्छा. का आपण गणेशदादा हाके यांना फक्त OBC म्हणून देणार आहात का त्यांच्यामध्ये दुसरं काही इलेक्ट्रो म्हणजे मेरिट काही बघणार आहात का नाही? काय म्हणजे नेमकं गणेशदादा मध्ये मेरिट काय आहे, कशाच्या आधारावरती तुम्ही त्यांना आमदार बनवणार?
गणेश दादा तर मिनिट तर म्हणजे महाराष्ट्र प्रवक्ता राहिलेले, त्यांनी आतापर्यंत आमदारनं फंड दिला नाही, पण गणेश दादानं फंड दिले, महत्वाचं, आणि सामान्य लोकांपर्यंत पोहोचणारे आहेत. आणि गुणवत्ता तर शिक्षण तर आहेत, शिक्षणापेक्षा कार्य बी लई महत्वाचं असते. शिक्षणच महत्वाचं असते असंही नाही, त्याच्यात कार्यही महत्वाचं असते. त्यांचं कार्यही धडाडीचं आहे आणि तेवढ्यात OBC factor आहेत, त्याच्यामुळे 101% येणं शक्यता आहे.
पण मग तुम्ही आताच म्हणाला की ते आमदार नसताना पण त्यांनी फंड वगैरे दिलेला आहे. तुमच्या गावासाठी का त्यांनी फंड वगैरे दिलाय?
महादेव मंदिर त्यांच्या इथं आमच्या इथं महादेव मंदिराचं त्यांनीच केलेत ना, त्यांच्याच फंडातून झालेलं आहे.
अच्छा.
महादेव मंदिर आहे आमच्या इथं, 9 लाख रुपये दिले त्यांनी.
अच्छा. पण मग सर, आपली प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटतं, कुणाचं वार आहे आणि कुणी या मतदारसंघात?
यावेळेस OBC factor चालणार.
OBC factor. OBC मधील पूर्ण पूर्ण जे काही पूर्ण घटक आहेत ते ते गणेशदादा हाके यांच्या बरोबर असतील असं तुम्हाला वाटतं?
100% राहणार यावेळेस.
अच्छा. मग आपलं मत काय?
100% हक्क येणार, एवढंच आता आपण बोलणार, दुसरं का आपल्याला काही बोलता येत नाही.
तर मग आपण सर्व म्हणताय की गणेशदादा हाके या ठिकाणी आमदार म्हणून येणार, तर त्यांच्याकडनं आपल्या अपेक्षा काय असणार आहेत?
अपेक्षा काय असणार आहे? सामान्य लोकांची एक रोड, पाणी, मूलभूत हक्क एवढाच, आणि दुसरं ह्याच्या व्यतिरिक्त काय राहणार आहे?
मग ते मिळवून देतील?
101% नसताना देते, तर असल्यावर तर प्रॉब्लेमच येणार नाही. नसताना फंड आणून देते आणि असल्यावर तर काय त्याला मग न द्यायला काय झालं?
आपलं आपलं मत काय काका त्याच्यावरती, आमदार म्हणून मी कुणाला बघता?
आमदार म्हणून गणेशदादा होणं खूप महत्त्वाचं आहे. आमदार अहमदपूर विधानसभेला असा सुशिक्षित आणि अनुभवी सचिवालयात त्यांनी काम केलं आहे. त्याच्यानंतर समाजामध्ये खूप त्यांचा संपर्क आहे. जवळजवळ 30 वर्ष झालं त्यांनी भारतीय जनता पार्टीचं प्रवक्तापद भूषवलं आहे आणि त्या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी खूप समाजामध्ये कामं केलेत आणि दूरदृष्टीचा माणूस आहे, सर्वसामान्याला घेऊन चालणार आहे. आणि आजपर्यंत 5-6 टर्म झाल्या, हे नाही तर ते, ते नाही तर हे, आता ह्याच्यापेक्षा तिसरा पर्याय गणेशदादा हे सक्षम आहेत आणि त्यांनी भविष्यामध्ये आमदारकी म्हणून खूप चांगलं काम करतील असं अपेक्षा आहे आणि तेच निवडून बी येतील असं सध्या चित्र आहे.
सध्याचं चित्र आपल्या पूर्ण गावापुरतंच आहे का पूर्ण पूर्ण?
नाही नाही, परिसरात बोलतो मी, विधानसभा अहमदपूर विधानसभेचं बोलतो मी, गावापुरतं नाही मर्यादित.
अच्छा अच्छा, पूर्ण पूर्ण अहमदपूर आणि चाकूर विधानसभा मतदारसंघाचं पूर्ण चित्र गणेशदादा हाके यांच्याच बाजूने आहे.
चाकूर हा विधानसभा चित्र आहे. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला एक असं वाटायला की कुठलं तरी हाकेदारासारखं नेतृत्व असावं, त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत लोकांच्या आणि जी सर्वसामान्य जी अपेक्षा आहेत ते आतापर्यंत पूर्ण झालेले नाहीत, तर ह्यांच्या माध्यमातून पूर्ण होतील ही अपेक्षा आहे आणि म्हणून कुठंतरी बदल आहे आणि बदल होईल 101%.
नाही, पण जे काही माजी जे आमदार आणि विद्यमान आमदार दोन्ही पण म्हणतायत की मी पण इतका निधी आणला, इतके आम्ही कामं केलेले आहेत, आम्हाला पण संधी द्या, त्याच्याबद्दल आपलं मत काय?
हो ना, पुन्हा पुन्हा संधी कसं, विधानसभा मतदारसंघ आहे, कुठलं तरी पर्याय द्या, दुसऱ्याला एक कुठलं तरी संधी द्या. त्यांनी असले तर त्यांना, नसलं तर मला, मला नाही तर त्याला, मला नाही तर त्याला, असंच का मग किती दिवस? कुठेतरी बदल व्हायला पाहिजे. गणेशदासारखे किंवा खंदाळे साहेबासारखे असे काही मतदारसंघात लोक आहेतच की, मग त्यांचा विचार काय आहे का नाही? किंवा इतर OBC समाज म्हणा, सर्वसामान्य समाजातून एखादं नेतृत्व घडलं त्याला कुठलं तरी चान्स पाहिजे का नाही? किंवा त्याच्या कार्यावर तरी, त्याच्या वर्तणुकीवर किंवा त्याच्या धडारीवर बघून तरी कुठलं तरी त्याला चान्स द्यायला पाहिजे.
तर मग आता या विधानसभा मतदारसंघामध्ये OBC विरुद्ध असंच अशाच पद्धतीचे मत विभाजन वगैरे होणार आहे का, किंवा असाच म्हणजे फॅक्टर वगैरे चालणार आहे का?
आणि OBC म्हणल्यापेक्षा सर्वसामान्य समाज म्हणजेच OBC असं धरा. आता ते फॅक्टर म्हणल्यापेक्षा बहुजन समाजाच्या ज्या समस्या आहेत ते या मतदारसंघामध्ये आतापर्यंत पूर्णपणे सुटलेले नाहीत किंवा त्यांच्या जी भावना आहेत, त्यांना जे काही हवं आहे ते त्यांच्या मनातला विकास ते होत नसताना दिसतंय आणि म्हणून कुठंतरी दादाच्या माध्यमातून एक नवीन नेतृत्व काहीतरी करेल काही
बहुजन
बहुजनाचा कढीपत्त्याचा.
अपेक्षेनं लोकांचं सहकार्य आहे.
मग नेमकं बहुजनांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, त्यांना कुठल्या गोष्टीचा विकास झाला नाही असं वाटतं?
कुठल्या गोष्टीचा म्हणल्यापेक्षा आपण जर मराठवाड्याच्या दृष्टीने जर विचार केला तर अहमदपूर विधानसभा मतदारसंघ मागासलेला आहे का नाही, त्या दृष्टीने काय विकास आहे, उद्योगाच्या संधी आहेत का, किंवा कुठला आता हे रस्ते BJP सरकारने आत्ता रस्ते पोहोचले स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर, तर त्या दृष्टीने विचार करणारा माणूस आत्तापर्यंत लाभलेला नाही. आणि आता दादाच्या माध्यमातून लोकांची अपेक्षा किंवा हे दूरदृष्टीचं नेतृत्व आहे म्हणून त्यांना सपोर्ट आहे.
मग दादा या विधानसभा मतदारसंघासाठी उद्योगधंदे वगैरे आणतील?
अपेक्षा आहेत आणि म्हणून पाठीशी आहेत.
चाललंय म्हणताय का?
काय नाही, निवांत.
बरं, सध्या कुणाच म्हणजे वारा आहे सध्या जी काही विधानसभेची निवडणूक आहे त्याच्या संदर्भामध्ये?
हे चालूच आहे ना, सगळ्याच आहे. आता हे गणेश दादा बरे म्हणतात आम्हाला.
अच्छा, कशामुळे वाटतंय तुम्हाला की गणेश दादा बरे येत?
बरं आहे, आपल्या तालुक्याचा माणूस आहे.
आपल्या तालुक्यात आहे म्हणजे चाकूरला ला आता आमदार मिळणार आहे अशा आशेनं आपण.
असं चांगलं वाटतंय आम्हाला.
अच्छा, आणि पूर्ण तुमच्या गणेश दादाकडून कुठल्या हे असणार आहेत काय वगैरे अपेक्षा वगैरे काय?
नवीन आहेत, नवीन होतकरू आहे. त्यांची चांगली आहे वागणूक.
अच्छा.
बोलणं चांगलं आहे, सगळ्याला मिळून मिसळून वागणारे आहे.
अच्छा.
असं आहे.
बरं, तर मग ह्याच्या अगोदरचे जे आता विद्यमान आमदार आहेत हे बाबासाहेब पाटील, हे तर म्हणतायत की मी 2,500 कोटी आणले, मी 3,000 कोटी आणले. मग त्यांनी जर इतका निधी आणला असेल तर मग ते का नको आणा आणि गणेश दादा का?
म्हणायचं राहते, आणल्या निधी कुठं ठेवला, कुठं सापडला, कशाचा निधी, कशाच काय.
हो.
काही नाही.
बर, बरं, मग महाराष्ट्रामध्ये कुणाचं सरकार यावं असं वाटतंय?
सरकार मिसळची, आता काय काय होते पुढचं काय सांगता येते.
अच्छा.
जागे येण्यावर येतात.
ओके, तर मग आपल्याबरोबर आणखी दुसरी एक काका आहेत, त्यांना विचारू आपण त्यांचं नेमकं म्हणणं काय. काका, सध्या जे काही म्हणजे आमदारकीची निवडणूक आहे त्याच्यामध्ये कुणाचं वार आहे आपल्या भागामध्ये?
गणेशदादाचं.
गणेश दादाचं आहे. बरं.